नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण आहोत अ, जे पाठीमागं आपण बऱ्याच बातम्या केल्या या अ, मोरे कुटुंबियांच्या, पण आज एक अ, माणसाला कसं असतं की कितीही पैसा असला तरी जे दान करायची किंवा समाजासाठी उपयोगी पडायचं जे काम आहे ते फक्त आणि फक्त या मोरे कुटुंबातील. बरं, यांच्याकडं असं काय मोठी प्रॉपर्टी आहे किंवा अ, खूप मोठं पैशाचं साधन आहे असं काहीच नसताना जे समाज समाजाचं देणं लागतो त्या समाजासाठी एकत्र येऊन समाजासाठी काहीतरी करायचं, तर त्या माध्यमातून अ, श्री राहुल मोरे यांनी समर्थ दृष्टी फाउंडेशनची निर्मिती केली आणि त्यांनी ही संस्था काढत असताना समाजातल्या धी- दीनदुबळ्या, गोरगरीब, शैक्षणिक अशा विविध मदती करत असतानाच आज अ, देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवारसाहेब तसेच अ, पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार अ, माननीय संजयजी जगताप सर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अ, आज त्यांनी अ, नीरा येथील ग्रामपंचायत कार्यालयात चौदा तारखेला चौदा तारखेला रविवारी सकाळी दहा ते दोन मोफत नेत्ररोग आरोग्य तपासणी शिबिर तसेच मोतीबिंदूची म- अ, माफक प्र फी घेऊन त्यांचे अ, मोतीबिंदूची शस्त्रक्रियाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला अ, स्वतः राजवर्धिनीताई जगताप अ, उपस्थित राहणार आहेत आणि तसेच या अ, संस्थेच्या अध्यक्षा सौ सोनम राहुल मोरे यांनी यासाठी विशेष प्रयत्न केलेत. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष मोहिते. अ, समर्थ दृष्टी सोशल फौंडेशन आयोजित मोफत नेत्र तपासणी अ, व मोतीबिंदू शस्त्रक्रिया चौदा येत्या चौदा तारखेला अ, ग्रामपंचायत अ, कार्यालय येथे होणार आहे. तरी याचा सर्व अ, स- लोकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि समर्थ मी त्यांचे आभार मानतो समर्थ दृष्टी फाउंडेशनचे की त्यांनी असेच कार्य करत राहो की इथं इथून मागे पण त्यांनी भरपूर अ, कार्यक्रम केले आहेत की शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप व M P S C U P S सीचे मार्गदर्शन केले आहे आणि असंच त्यांचं कार्य पुढं अ, चालत राहो एवढेच.
नमस्कार, मी श्रीकांत देव बोलतो आहे, चार नंबर वॉर्डमधून, स्वामी समर्थ मंदिरापासून. आपल्या इथे समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनमार्फत नेत्रदान शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया आयोजित केलेले आहे. तरी या अ, गोष्टीचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि शिबिरास हजर राहावे ही नम नम्र विनंती.
हा जो कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे तो कार्यक्रम आदरणीय संजयजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त नीरा ग्रामपंचायतमध्ये दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस रोजी राहुल विलासराव मोरे व सोनम मोरे यांच्यामार्फत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी त्यांनी सर्वां त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
समर्थ सृष्टी सो सोशल फाउंडेशनचे संस्थापक राहुल विलास मोरे व अध्यक्ष सोनम राहुल मोरे यांनी आदरणीय शरद रा शरदचंद्रजी पवार व आदरणीय सर संजय जगताप सर यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्रदान व म मोतीबिंदू शिबिर, शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेले आहे. तरी त्यांचा सर्व स पंचक्रोशीतील लोकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
मी शीतल मल्लाव. आपल्या इथे राहुल मोरे आणि सोनम राहुल मोरे हे नेहमी समर्थ सु दृष्टी फाउंडे सोशल फाउंडेशनतर्फे नेहमी चांगल्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतात.
तर नेत्रदान शिबिर डोळ्याचे सर्वांनी त्याचा लाभ घ्या.
ह्यावेळेस त्यांनी नेत्रदान शिबिर आयोजित केलेलं आहे, तरी त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
सर्वांनी लाभ घ्या.
राहुल राहुल मोरे आणि सोनम सोनम राहुल मोरे यांनी नेत्रदान शिबिरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
सोनम सोनम राहुल.
याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.